नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कोक्सिडिओसिस हा शेळी आणि मेंढीमधील एक प्रमुख परजीवीजन्य आजार आहे. हा आजार Eimeria परजीवीमुळे होतो. मग या आजाराची लक्षणं काय, त्यावर उपचार कसा करावा याचीच माहिती आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. कोक्सिडिओसिसच्या लक्षणाची तीव्रता संक्रमित परजीवीच्या प्रजाती आणि जनावरांच्या प्रतिकारशक्तीवर अवलंबून असते. सौम्य संक्रमण झाल्यास विशिष्ट लक्षणे दिसत नाहीत, परंतु तीव्र संक्रमणात पुढील लक्षणे दिसतात. अतिसार, जनावरांना रक्तयुक्त किंवा जलीय अतिसार होऊ शकतो. वाढीमध्ये अडथळा, संक्रमित जनावरांची वजन वाढ थांबते किंवा वजन कमी होतं. अशक्तपणा आणि दुर्बलता, जनावरे अशक्त दिसतात, भूक मंदावते आणि हालचाली कमी होतात. रक्तक्षय, शरीरामध्ये रक्ताची कमतरता होते व श्लेष्मल त्वचा फिकट होते. निर्जलीकरण, अतिसारामुळे पाणी कमी होऊन शरीरातील द्रव पदार्थांची कमतरता होते. गंभीर प्रकरणांमध्ये लहान कोकरू किंवा करडे मृत्यूपर्यंत पोहोचू शकतात. कोकरे करडे, विशेषतः 4 आठवडे ते 6 महिने वयाचे कोकरे करड्यांमध्ये हा आजार अधिक प्रमाणात दिसतो. या वयोगटातील पिले क्लिनिकल coccidiosis आजारात सर्वात जास्त संवेदनाक्षम असतात. वयस्क जनावरे, सामान्यतः ही जनावरे रोगप्रतिकारक असतात, परंतु ते वाहक म्हणून कार्य करतात, परंतु ते वातावरणात परजीवींची अंडी टाकतात, ज्यामुळे लहान प्राण्यांना धोका निर्माण होतो. आता यासाठीचे निदान काय आहे ते पाहूयात. निदानामध्ये लक्षणाव्यतिरिक्त शेण विष्ठेची सूक्ष्मदर्शीय तपासणी अतिशय महत्त्वाची असते. या व्यतिरिक्त आजारामुळे दगावलेल्या जनावरांमध्ये निदानात शवविच्छेदन अतिशय महत्त्वाचं असतं. ऑक्सिडिओसिसमुळे आतड्यांमध्ये अतिशय सूचक असे बदल आढळतात. आता यावरचे उपचार काय आहेत ते पाहूयात. coccidiosis उपचारासाठी विशेष औषधे उपलब्ध आहेत. आजाराची लक्षणे आढळताच पशुवैद्यकाशी संपर्क साधून निश्चित निदान केल्यानंतर योग्य उपचार करावेत. लवकर उपचार केल्यास जनावरांची स्थिती सुधारते. योग्य उपचारासोबत जनावरांना स्वच्छ आणि पोषक आहार दिल्यास त्यांची प्रतिकारक शक्ती वाढते. निर्जलीकरण टाळण्यासाठी पुरेसे पाणी दिलं पाहिजे. आता याचे परिणाम आणि आर्थिक प्रभाव काय आहेत ते जाणून घेऊयात. कोक्सिडिओसिसमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. जनावरांची वाढ थांबते, वजन कमी होतं आणि उत्पादन क्षमता घटते. यामुळे उत्पन्नावर प्रतिकूल परिणाम होतो. गंभीर प्रकरणांमध्ये जनावरांचा मृत्यू होतो, ज्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसतो. औषधोपचार आणि व्यवस्थापनावर खर्चही वाढतो. प्रतिबंध आणि नियंत्रण, स्वच्छता राखणे, जनावरांच्या निवाऱ्याची नियमित स्वच्छता आवश्यक आहे. विष्ठा आणि दूषित पाण्यापासून संरक्षण करण्यासाठी जागेची योग्य व्यवस्थापन पद्धती वापरावी. अन्न आणि पाण्याची स्वच्छता, जनावरांना स्वच्छ आणि सुरक्षित पाणी आणि चारा उपलब्ध करून द्यावा. दूषित पाणी आणि अन्नामुळे आजाराचा प्रसार होऊ शकतो. अतिगर्दी टाळा, जनावरांची अतिगर्दी होणार नाही याची काळजी घ्यावी. गर्दीमुळे परजीवींच्या प्रसाराला चालना मिळते. प्रतिबंधक औषधे, काही ठराविक काळानंतर औषधे वापरून संक्रमणाची शक्यता कमी करता येते. लहान कोकरांवर विशेष लक्ष द्यावे. लहान जनावरांमध्ये आजाराचा धोका अधिक असतो, त्यामुळे त्यांची काळजी घ्यावी. अशाच शेतीविषयक माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.